बांधकाम कामगार योजनेबद्दल तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर या आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे यामध्ये कोणकोणत्या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता, तर अर्ज कुठून डाउनलोड करायचा आहे व तुम्ही या योजनेचा लाभ कशा पद्धतीने घेऊ शकता, कोणकोणत्या योजना आहेत, तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम इथं बांधकाम कामगार नोंदणी फॉर्म, तर इथं डाउनलोडवरती क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. बांधकाम कामगार जे काही संदर्भातले फॉर्म तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. ग्रामसेवक, महानगरपालिका, त्यानंतर नगर परिषदमार्फत जे काही बांधकामगारांना 90 दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र लागते ते सुद्धा तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. त्याचप्रमाणे ठेकेदार जर तुम्हाला इंजिनियर देत नसेल तर ठेकेदाराकडून तो सुद्धा तुम्ही ते घेऊ शकता. ऑनलाईन नोंदणीसाठी आधार जे काही फॉर्म आहे तिथून घ्यायचा आहे. ऑनलाईन नोंदणीसाठी स्वयंघोषणापत्रसुद्धा तुम्हाला इथून बघायला मिळेल. सामाजिक सुरक्षा अर्जाचे फॉर्म, तर आता यामध्ये योजना तुम्हाला दाखवलेली आहे. तर नोंदणीत बांधकाम कामगाराच्या पहिल्या विवाहाच्या खर्चासाठी प्रस्तुतीसाठी 30,000 रुपये इथं दिले जाते. जर तुम्हाला बांधकाम कामगारामध्ये तुम्ही जर काम करत असाल तर तुम्हाला 30,000 रुपये दिले जाते. व्यक्तिमत्व विकास पुस्तके संचाचे वाटप, ते तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. बांधकाम कामगार हत्यारे अवजारे खरेदी करण्याकरिता 5,000 रुपयाचा जो काही रक्कम आहे ते तुम्हाला इथे मिळणार आहे. जे की बांधकाम कामगार जे काही त्यामध्ये हत्यारे अवजारे खरेदीसाठी तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे नोंदणीत बांधकामगारांसाठी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आहे. त्याचप्रमाणे कामगारांसाठी प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आहे. कौशल्य वृद्धीकरण योजना आहे. तर त्याचे फॉर्मची लिंकसुद्धा इथंच तुम्हाला बघायला मिळेल. नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या 2 पाल्यांना, म्हणजे जर तुम्हाला मुलगा मुलगी असेल, 2 जर अपत्य असेल तर पहिली ते 7वीसाठी दरवर्षी त्यांना 2,500 रुपये दिले जाते किंवा 8वी ते 10वीसाठी त्यांना 5,000 रुपये इथे दिले जाते. जर 2 अपत्य असेल तर, 2पेक्षा जास्ती असेल तर त्यांना मिळणार नाही लाभ, फक्त दोघालाच मिळणार आहे. तर नोंदणीकृत बांधकाम कामगारांना पहिल्या 2 पाल्यांना येत्या 10वी व 12वीमध्ये शिकत असेल तर त्यांना 50% अधिक गुण मिळाल्यास त्यांना 10,000 रुपये, 50%च्या वर जर पर्सेंटेज पडले तर त्यांना 10,000 रुपये मिळते. बांधकाम कामगाराच्या 2 पाल्यांना येत्या 11वी व 12वीच्या शिक्षणासाठी जे की त्यांना 10,000 रुपये दिले जाते. 2 पाल्याच्या 50 म्हणजे पदवी जर शिकत असेल, प्रथम असेल, फर्स्ट इयर असेल, सेकंड इयर असेल तर अशांना 20,000 रुपये प्रतिवर्षी त्यांना 20,000 रुपये पैसे दिले जाते. त्यानंतर 2 पाल्यांना जे काही म्हणजे कोणी मेडिकलच्या इकडे गेलेलं असेल तर त्यांना, त्यानंतर अभियांत्रिकी पदवी जर असेल तर 60,000 रुपये. त्यानंतर जर कोणी मेडिकल वगैरे जर त्याचं जर पद घेत असेल तर त्यांना 1 लाख रुपये दिले जाते.
त्यानंतर पदवीधर असेल तर अशांना 25,000 रुपये. MSCIT दोन पाल्यांना संगणक MSCIT शुल्क अगदी मोफत, तुम्ही मोफत MSCIT करू शकता. त्यानंतर नोंदणीत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन जीवित अपत्याच्या नैसर्गिक प्रसूतीसाठी 15,000 रुपये दिले जाते. त्याचप्रमाणे गंभीर आजार जर झालेला असेल तर त्यांसाठी 1 लाख रुपये इथे दिले जाते. पती पत्नीचे पहिले मुलीच्या जन्मल्यानंतर कुटुंबाच्या नियोजनाचे शस्त्रक्रिया केल्यास मुलीच्या नावे राष्ट्रीयकृत बँकेत 18 वर्षापर्यंत 1 लाख रुपयाची मदत बंद ठेव मिळते. तर नोंदणीकृत बांधकामकारांना 75% अपंग झाल्यास तर त्यांना 2 लाख रुपये अर्थसहाय्य इथं देण्यात येते. तर बांधकाम कामगारांना महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा सुद्धा लाभ दिला जातो. बांधकाम कामगाराचा काम करत असताना जर त्यांचा अपघाती मृत्यू जर झाला तर त्यांना 5 लाख रुपये त्यांच्या वारसदाराला इथं दिले जाते. नोंदणीकृत कामगारांच्या नैसर्गिक मृत्यू जर झाल्यास तर त्यांना 2 लाख रुपये इथे दिले जाते. बांधकाम कामगाराच्या खरेदी कामाला घर खरेदीसाठी त्यांना बँकेकडून घेतलेल्या कर्जगृहावरील 6 लक्ष परिवर्तित व्याजदर कम अथवा 2 लक्ष अनुदान इथे दिले जाते, म्हणजे 2 लाख रुपयाच्या जवळपास. नोंदणीकृत बांधकामकाराचा मृत्यू झाल्यास अंतिम विधीकरिता त्यांना 10,000 रुपये दिले जाते, जे की त्यांच्या कुटुंबाला. बांधकामकाराचा मृत्यू झाल्यास त्यांच्या विधवा पत्नी अथवा स्त्री कामगाराच्या निवृत्त पतीस 24,000 रुपये 5 वर्षाकरिता 24-24 हजार रुपये दिले जाते. तर आपण इथं अर्ज पाहिलेले आहेत. त्यानंतर इथं फॉर्मसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर आता बांधकामगाराची जर तुम्हाला नोंदणी करायची असेल तर ते फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहे, तर तुम्ही संपूर्ण योजनेचा लाभ घेऊ शकता. काहीच करायचं नाही, तुम्हाला डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्याचा जो काही फॉर्म आहे तिथं डाउनलोड होईल. हा जो फॉर्म आहे ते भरून तुम्हाला तिथं सबमिट करायचं आहे. तर यामध्ये वेगवेगळे फॉर्म तुम्हाला इथं दाखवलेले आहे. जर तुम्हाला कोणता फॉर्म डाउनलोड करायचा असेल, डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे, तर इथं तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं ओपन होईल. यामध्ये विचारलेली संपूर्ण बेसिक माहिती तुम्हाला भरायची आहे आणि फॉर्म इथं सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारचे तुम्ही जे आहे यासाठी फॉर्म भरून घेऊ शकता व तुम्ही या संपूर्ण योजनेचा लाभ घेऊ शकता. अधिक माहितीसाठी व बांधकाम कामगारामध्ये जे काही वस्तू वाटप आता सुरू आहे तर त्या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, पेटी पाहिजे असेल, भांडे पाहिजे असेल, सायकल्स खरेदीसाठी अनुदान पाहिजे असेल तर सर्व डिटेलमध्ये व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.